काय तुझं नाव काय?
हर्ष.
हर्ष. कितवीला आहेस आता?
पहिली.
वा, लय भारी.
दा नीट नीट दा एस नीट नीट दा ग ते ते दा नीट ग दा ग दा द द दा एस द दा ग ते ते दा दा द दा एस दा ग ते ते.
हा. वा. या गाडीच्या क्रॉसिंग साठी थांबलेलो होतो आपण आणि ती गाडी आता आलेली आहे. किती वेळाने गाडी आलेली आहे आणि आपण आता मग पुढे आता जाणार आहोत आपण. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता ब्लॉग चालू करतोय आणि एक नवीन प्रवास पुन्हा चालू झाला आहे. तर रत्नागिरी ते गोवा असा आपल्याला जायचा आजचा आजचा प्रवास असणार आहे आणि गोव्याला जायचं आहे, कारण का तर आपला आज कार्यक्रम आहे त्यानिमित्ताने. जर इथून आपल्याला कुडाळला ट्रेनने जायचं, तिथून आपल्याला बस आहेत, सगळे पखवाजवादक, सगळे गायक वगैरे सगळे आपण आहोत एकत्र सगळे. आपल्या इकडून रत्नागिरीच्या आम्ही आता इथून निघालो आहे, तिथून कुडाळवरून आपल्याला बस आहे. तर आता तिकीट काढलेले आहे बघा ट्रेनच्या. आता रेल्वे स्टेशनवरती येते रत्नागिरीमध्ये. रेल्वे स्टेशनवरती आलो आणि डायरेक्ट इथूनच ब्लॉग चालू केला आहे. तर आजच्या सुद्धा ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, ट्रेनचा प्रवास वगैरे सगळं काय बघायला मिळणार आहे. चला तर मग बाकीचे सगळे आता प्लॅटफॉर्मवरती खाली गेलेत, तर आपण सुद्धा आता प्लॅटफॉर्मवरती जाऊया. प्लॅटफॉर्मवरती आता तिकीट वगैरे आमचं काढून झालेलं आहे अशा पद्धतीने आणि तिकडे सगळे वेट करतोय. आपली सातची गाडी आहे, सातची गाडी पकडायची आपल्या. आत्ता वाजलेत सहा. थोड्या वेळानंतर आम्ही जाऊ खाली प्लॅटफॉर्मवरती आणि बाकीचे सगळे तिथे बसलेत पकवाज वगैरे घेऊन आणि मी इथे आता फिरतोय बाहेर आणि थोडं थोडं दिसायला लागलंय ते बघा त्या साईडला आकाश बघा कसं झालंय. इथला आतमधला एरिया बघा आणि बाहेरचा एरिया बघा, त्याच्या जबरदस्त वाटतंय. चहा पिण्यासाठी आता इथे आलोय आणि इकडे तिकडे स्टेशनपासून इथे आलोय आम्ही गुळाचा चहा पिण्यासाठी. तर सकाळ सकाळी मस्तपैकी चहा पिऊया.
हा काय बऱ्यापैकी आहे. म्हटलं आधी टेस्ट बघतो चहा कशी लागते. काय मस्त आहे. चहा पिऊन लगेच आपल्याला प्लॅटफॉर्मवरती खाली जायचं आहे, कारण आता ट्रेन येण्यासाठी आता अजून अर्धा तास आहे, तरी पण आपल्याला लवकर जायला लागेल.
जाने वाली एक दो चार पाँच शून्य चंडीगढ़ मडगांव गोवा संपर्क क्रांति प्लेटफॉर्म क्रमांक एक पर है। May I have your attention please? One two four five zero Chandigarh Madgaon Goa Sampark Kranti.
Madgaon गाडी आता गेलेली आहे पुढे आणि आमच्या गाडीची वाट बघतोय. इंडिकेटरवर इंडिकेटरवरती दाखवतोय की रत्नागिरीलाच आहे गाडी, पण अजूनपर्यंत गाडी आलेली नाही आहे, असं झालंय आणि गाडी लेट आहे. आता ही मडगाव एक्सप्रेस आले आणि इकडे सगळे माणसं उतरतात ते बघा, तिकडून किती गर्दी येते माणसांची. तर गाडी आता सुसाट सुटले आणि आपल्याला कुडाळला उतरायचं आहे.
शून्य शून्य तीन दादर सावंतवाड़ी सतारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, दादर सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर एक दो शून्य शून्य तीन दादर सावंतवाड़ी सतारी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
भाकरी खातोय अशा प्रकारे. हे बघा, घरातून तिळाची चटणी म्हणजे तिलकूट होतं आणलेलं आणि भाकरी आणली होती. तर या भाकरी खायला ते भाकरी खाण्याचा एक वेगळाच आनंद असतो प्रवासात. आता राजापूर रेल्वे स्टेशनवरून गाडी सुटले. हे बघा, राजापूर रोड इथून गाडी सुटले. कुठं आलो रे? हा, शाबाश. हा
आम्हाला पण युट्यूबला टाका,
हा, तुम्हाला पण टाकणार युट्यूबला.
युट्यूबवर व्हायरल होऊन देत.
होय. इकडे बसले सगळे. हा बारका वाजवतोय. नाव काय तुझं? नाव काय?
हर्ष.
हर्ष. कितवीला आहेस आता?
पहिली.
वा, लय भारी. आतापासूनच आवड आहे, सोडू नको, चालू ठेव, कंटिन्यू ठेव कायम.
S K A T क क ध ट ध क ते ते धा ट क धा ग ध ग धा ट ट धा एस ट ट धा क ते ते धा ट क धा ग धा ट ध धा एस ट धा ग ते ते धा ध ट धा एस ट धा ग ते ते.
हा. वा, शाबाश. कालच्या कार्यक्रमाचा नाश्ता राहिलेला होता, उरलेला भडंग, तो आता मी फोडतोय. तर या सर्वांनी भडंग खायला. हा.
आता वाटणी चालू आहे आपली भडंगची. पहिला मान, हा. आता दुसरा. आता मला दे मला. हा घेऊन घेतला
ट्रेनचं टोन आलोय.
मला भरपूर दे. ए अरे मला काहीतरी भारी द्या.
हा तिकीट वाला का नाही आला? तिकीट वाला
अरे कंडक्टर नाही आलाय, कंडक्टर झोपला आहे, नंतर येईल. हा आमची भडंग संपलेली आहे, आम्ही आता परत आणायला चाललोय. इकडे खातच आहे.
नाही दादा माहिती
आम्हाला द्या, घेऊ नको. सेकंड राऊंडला आम्ही आलेलो आहे पुन्हा.
साक्षीवाल्यांचा आहे.
असू दे, साक्षी आवल्यांचा असू दे नाही तर कोणाचा असू.
तुम्ही ह्यांना घ्या, तुम्ही ह्यांना घ्या, तुम्ही घ्या.
काय गाडी का संपली? पंक्चर झाली.
गाडी पंक्चर झाली जरा थोडस द्या थोडं. पल्ल्याला आता इमर्जन्सी विंडो म्हणजे आपत्कालीन खिडकी मिळालेली आहे, मस्त आहे की. आणि ते भडंग खातोय मी. आता आपण असंही काहीही करू शकतो व्हिडिओ मस्त करण्यासाठी. अशा प्रकारे आता इथून ट्रेन सुटलेली आहे. क्रॉसिंगला थांबली होती थोडा वेळ, आता सुटलेली आहे, पुढे पुढे चाललेलं आहे गाडी. पुलावरती इथे चाललेली आहे. आणि हा बघा, हा आलाय तो मस्ती. हा बघा काय खेळतोय ना, वाजवतो भारी, पण मस्ती पण बघा किती आहे ती. हा तर आता निघाले आपली गाडी. म्हणजे प्रवासातून असा खाऊ वगैरे हा खाण्याची
मीटिंग चालली दादा.
हम्म एक वेगळीच मजा असते. हो, मीटिंग चालू आहे. ते ब्रिज वरती आहे गाडी. अशा पद्धतीने मंडळाची आहे ती. अशा रीतीने कुडाळच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. प्रवास एकदम जबरदस्त होतोय, बसायला सर्वांना मिळालं इकडे आता. आणि हळूहळू ट्रेन चालले तिकडे. आता कोणतं तरी स्टेशन येत आहे, कोणतं स्टेशन आहे काय माहित नाही. आता बघेल. आपल्याला दहा वाजतील तरी पण पोहोचायला दहा वाजतील.
गाडी आली आता नांदगावला, नांदगाव रोडला आले आणि ते थांबले कारण क्रॉसिंग आहे. क्रॉसिंग झाल्याच्या नंतरच पुढे जाईल. आणि इकडे आतमध्ये बसलेत, टाइमपास करत आहे मोबाईलवरती. पवन बुवा इकडे अर्धे इकडे आहेत, दाखवतो तुम्हाला. इकडे बसलेले आहेत. कसं वाटतंय? हा हा तुला काय? दादर मुंबई सावंतवाडी, सावंतवाडीपर्यंत जाणार आहे ही गाडी. तुतारी तुतारी गाडी आपल्या. हे सुद्धा सगळे खाली उतरले आता, बसून बसून कंटाळलेत अक्षरशः. सव्वा नऊ वाजलेत आता आणि आपल्याला
कधी कुठाळ येते असं वाटतंय आम्हाला आता.
हा
बसून बसून पाय दुखायला लागले.
कोणती गाडी येते का माहित नाही. क्रॉसिंगला थांबले गाडी आता, खूप वेळ झाला. नांदगाव रोडलाच आहे आम्ही इथे. आणि समोरची जी ट्रेन आहे ती सुद्धा क्रॉसिंगला थांबले, आम्ही सुद्धा क्रॉसिंगला थांबलोय. गाडी आता येईल, क्रॉसिंग झाल्याच्या नंतर मग आपण जाणार आहोत पुढे. या गाडीच्या क्रॉसिंगसाठी थांबलेलो होतो आपण आणि ती गाडी आता आलेली आहे. किती वेळाने गाडी आलेली आहे आणि आपण आता मग पुढे आता जाणार आहोत आपण. कसली सुसाट आहे बघा. नांदगाव स्टेशनवरून आता क्रॉसिंग झाले आणि आता गाडी निघालेली आहे. तर तुम्ही बघितलात की गाडी कशी भरधाव वेगाने आली होती, सुसाट धावत, आणि आता आपण निघालेलो आहे पुढे. गाडी कशी टर्न मारते बघा, हे बघा कशा प्रकारे टर्न मारते हे बघा. पूर्णपणे टर्न घेतला. या रो या रोलावरती जाते आता, या या रोलावरून त्या रोलावरती. सिंधुदुर्ग आलेला आहे अशा रीतीने.
तर आपलं स्टेशन आलेलं आहे कुडाळला, आपल्याला उतरायचं इथून. आणि आत्ता स्टेशन आलेलं आहे बघा, इथे आपल्याला आता उतरायचं आहे. सगळे रेडी आहेत, बॅग वगैरे घेऊन, पखवाज वगैरे पाठीला लटकवून सगळे आम्ही रेडी आहोत आणि निघालो आता. चला, हे सगळं घेतलं ना? उतरलेलं आहे सगळं. ही आपली ट्रेन आहे, आता निघाले पुन्हा पुढे जाण्यासाठी. आणि इथून आपण आता जाणार आहोत मंदिरामध्ये जायचं ना आपल्याला, मठात. तर तिथे आता इथून बस पकडून जायचं आहे आपल्याला, बस स्टँडवरून बस पकडून जायचं आहे.
भाड्याची वाडी.
कुठली वाडी? माड्याची वाडीमध्ये जायचं आहे, माड्याची वाडी. आपण आत्ता आलोय इथे कुडाळ रेल्वे स्टेशनवरती. इथून आपल्याला बस पकडून जायचं सांगितल्याप्रमाणेच. हे रेल्वे स्टेशन तुम्ही बघितलं होताच गेल्या ब्लॉगमध्ये, मी एकदा आलो होतो ना मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस, तेव्हा हे दाखवलं होतं रेल्वे स्टेशन पूर्णपणे असं आहे. तर आता आम्ही या डमडमने म्हणजे मॅक्झिमो सारखी गाडी आहे त्यातून आम्ही निघालोय. सगळे कसे बसलेत बघा, टमटम आहे टमटम. सगळे पकवाज अर्धे पकवाज वरती बांधलेले आहेत आणि असं इकडून निघालोय कुडाळ रेल्वे स्टेशनवर. जायचं आपल्याला डायरेक्ट कुठे जायचंय? मंदिरात जायचंय. कुडाळला आपण आलेलो आहे, मठात जायचंय. तर आम्ही इथे ह्या मठाच्या इथे आलेलो आहे आणि इथे ही गिरणी आहे, उडीद पीठ काढतायत इथे. आणि इकडे पहिले मठामध्ये दर्शन घेऊया आपण सर्वांनी. इथे आलेलं आहे पूर्ण संपूर्ण मठ बघा, चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे पूर्णपणे मठाला. हे बघा. तर आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्याला प्रसाद मिळालेला आहे. स्वामींचं हे मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. हे बघा, अशा पद्धतीने मूर्ती बघा किती छान आहे. तर मित्रांनो, आपण इथं आत्ता आलेलो आहे कुडाळमध्ये इथे आणि आपल्याला फ्रेश होण्यासाठी इथे या मठामध्ये थांबलेलो आहे. तर तुम्ही बघितलात या मठामध्ये स्वामींचं दर्शन घेतलेलं, सुंदर असा मठ आहे, पूर्ण चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे या मठाला. त्याचबरोबर आता तिची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, ती एक खास विशेष दगडापासून बनवलेली आहे आणि सुंदर मूर्ती वाटते मित्रांनो ती, तुम्ही बघितलातच. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर परतीच्या आपल्या कार्यक्रमाचा ब्लॉग पुढचा असेल, आजचा ब्लॉग इथे जास्त शूट झाला आहे, भरपूर झाला आहे शूट, म्हणून इथेच थांबवूया. तर तो ब्लॉग एक सेपरेट असेल. तर चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.